नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये अधिपती अक्षराला म्हणतो, बाबाला एवढी करायची काय गरज होती आल्या आल्या? अक्षरा म्हणते, आल्या आल्या काय, आपण परत आल्याचा आनंद झालाय त्यांना, आपण जिंकून आलो म्हणून त्यांनी केलं, किती मनापासून केलं त्यांनी. अधिपती करतो, हां. ती म्हणते, अधिपती तुमचे वडील आहेत ते, तुमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी जरी अडी असली ना, त्यांचं तसं नाही आहे, तुमच्यासाठी वाटेल ते करतील ते. अधिपती म्हणतो, त्यांनी वाटेल ते केलं ना तरी त्यांच्याविषयी आमचं मत काय बदलणार नाही. काय तर म्हण कार्यक्रम आहे, तुम्ही जावा, आपल्याला काय इंटरेस्ट नाही. अक्षर म्हणते, अहो मॅडमनी सांगितलं म्हणून तरी ऐका. अहो असं काय करताय, माझं ऐकू नका, बाबांचं ऐकू नका, पण मॅडमचं तर ऐका. अधिपती म्हणतो, मला नाही वाटत त्या मनापासून बोलले असतील, ते फक्त तोंड देखलं बोलले असतील. ते चारू सूर्यवंशी माझ्यासमोर आले ना, माझं डोकंच फिरतंय, डोसक्याची शिर उठती माझी. ती म्हणते, अधिपती, तो म्हणतो, मास्तरीबाई तुम्हाला कारण माहिती आहे, जोपर्यंत तो माणूस आमच्या आईसाहेबांशी नीट वागत नाही ना तोपर्यंत असंच राहणार. अक्षर म्हणते, हळूहळू आपण बदलायचा प्रयत्न करायचा, म्हणजे ते पण बदलतील. मला सांगा, त्यांनी आपल्यासाठी एवढं नियोजन केलं, एवढी सजावट केली, त्यांनी एवढं छान स्वागत केलं, तुम्ही जर खाली गेला नाहीत तर ते तुमच्या मनासारखं का वागतील? आवरा आता, फ्रेश व्हा, आपण जाऊया खाली. आता अधिपती आवरण्यासाठी जातो. चारू कार्यक्रमाची तयारी करत असतो. तेवढ्यात आजी येते. तो म्हणतो, आतली सगळी तयारी झाली आहे ना? ती म्हणते, होय होय, फराळाचं करायला सांगितलं. चारुहास म्हणतो, ऐका नाही, फराळाचं जरा कमीच ठेवा, जेवणावरती भर द्या. अधिपती आणि अक्षराला जे जे आवडतं ना ते ते करायला सांगा. आजी म्हणते, होय होय, लगेच सांगते. दुर्गी आणि चंची भुवनेश्वरीचे कान भरवत असतात. दुर्गी म्हणते, ताई ते आले की खरंच, आणि ते बी जिंकून. चंची म्हणते, होय मावशी, मला वाटत होतं अधिपती एकटेच घरी येतील, तो गळ्यातला धोंडा घराबाहेर टाकून, पण ते धोंडा घेऊन आले की ग परत. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे चंचे शांत व्हा, जेव्हा आपली एखादी चाल यशस्वी होत नसेल तेव्हा समोरच्याची चाल थोपटत राहिली पाहिजे आणि वाट बघायची असते त्याच्या एका चुकीची. जेव्हा तो चुकतो तेव्हा ती आपली संधी असते या, आणि मग आपण आपली खेळी खेळायची. येईल आमची बी येळ येईल आणि आम्हाला बी संधी मिळेल. ती जाते आणि कपाटातून दागिन्यांचे बॉक्स काढते. दुर्गी म्हणते, ताई हे मास्तरडीचे दागिने आहेत ना? भुवनेश्वरी म्हणते, जायच्या आधी त्यांच्याकडून काढून घेतले होते, परत नगं का द्यायला? दुर्गी म्हणते, ताई परत ही चूक करू नकोस ग, राहू दे का तुझ्याकडं, कशाला द्यायलीस तिला? भुवनेश्वरी म्हणते, हे बघ दुर्गे, रीतीभाती पाळायला आम्ही कधीच मागं पडत नाही. सुनबाई जोपर्यंत ह्या घरात आहे तोपर्यंत त्या सूर्यवंशीच्या सुनबाई आहेत आणि सूर्यवंशीची सून काय लंकेच्या पार्वतीसारखी फिरणार होय? ती निघून जाते. दुर्गीला खूप राग येतो. चंची म्हणते, मला नाही वाटत मावशी तिचे तत्व सोडील आणि मावशी अशी वागत राहिली ना, मला डाऊट आहे ती मास्तरडी घराच्या बाहेर जाईल की नाही. अक्षरा छान आवरते. अधिपती तिला अडवतो. ती म्हणती काय? तो तिच्याकडं सारखं बघत असतो. ती असून म्हणते, काय बघताय? अधिपती म्हणतो, आम्ही आमचा उगवता सूर्य बघतोय. तो आता तिचं भरभरून कौतुक करत असतो आणि म्हणतो, तुमची साडी आणि तुमचं रूप भारी दिसतंय. हे भुवनेश्वरी ऐकते आणि म्हणते, अंगावर दागिने नसले ना तर बाईचं सौंदर्य खुलून दिसत नाही. अधिपती म्हणतो, या की आईसाहेब. भुवनेश्वरी अक्षराला म्हणते, तुम्ही जाताना आम्ही सगळे दागिने काढून घेतले होते आणि तुम्हाला सांगितलं होतं जिंकून आले की तुमचे सगळे दागिने तुम्हाला परत मिळतील, घ्या तुमचे दागिने. अक्षरा म्हणते, अहो मॅडम, हे सगळं लगेच द्यायची काय गरज होती? भुवनेश्वरी म्हणते, तुम्ही सुनबाई आहात, कार्यक्रमाला काय लंकेची पार्वती बनून येणार होय? घाला दागिने आणि या खाली. ती निघून जाते. अधिपती हसायला लागतो. ती म्हणती काय? तो म्हणतो, बघितलं ना आमच्या आईसाहेब नियमाचे किती पक्के आहेत. तुमच्या तरी डोक्यात होतं का हे दागिने? अक्षरा म्हणते, नाही ना, माझ्या तर अजिबात लक्षात नव्हतं. अधिपती म्हणतो, त्यांच्या होतं, दिलेला शब्द बरोबर पाळला त्यांनी, म्हणून आम्ही त्यांच्या शब्दाबाहेर जात नाही. आता अधिपती दागिने घेतो आणि अक्षराला त्याच्या हाताने घालतो. दागिन्याने अक्षराचं सौंदर्य अजूनच खुलतं. अधिपती बघत राहतो. ती म्हणती चला. ओंक्या आणि शिवानी येतात. चारुहास म्हणतो, ओंकार शिवानी कधी आलात? ओंक्या म्हणतो, मोठे मालक आत्ताच आलो. शिवानी म्हणते, मोठे मालक कार्यक्रमाची आयडिया अगदी कमाल आहे. तेवढ्यात अधिपती आणि अक्षरा येतात. शिवानी म्हणते, वहिनी कशा आहेत? अक्षरा म्हणते, बरी. अरे तुम्ही कधी आलात? ओंक्या म्हणतो, आत्ताच आलो, म्हटलं तुमच्या कार्यक्रमात भाग घ्यावा. ओंक्या अधिपतीला बुके देतो. तो म्हणतो, काय मर्दा हे बुके बिके. चारुहास म्हणतो, कार्यक्रम सुरू करूया, सगळी जमाव जमाव झाली आहे ना? ओंक्या म्हणतो, होय मोठे मालक. अधिपती म्हणतो, आजी आईसाहेब कुणीकडे आहे गं? त्या नसतील ना तर आपल्याकडं घरात पान हलत नसतंय. चारुहास म्हणतो, कसं आहे, हा कार्यक्रम मी आयोजित केला आहे, त्यामुळे यांचे आईसाहेब येतील की नाही ते सांगता येत नाही. अधिपती म्हणतो, चला मग मी काय थांबत नसतो, कॅन्सल. येऊ का? अक्षरा म्हणते अधिपती. ओंक्या म्हणतो, भावा एवढी सगळी तयारी केली आहे. अधिपती म्हणतो, कसं आहे ना ओंक्या, आमच्या आईसाहेबांच्या इच्छेशिवाय काही घडत नाही आणि काही घडणार पण नाही, त्यामुळे त्या नसतील तर कॅन्सल करूया, काहीच नको. चारुहास म्हणतो, कसं आहे ना अक्षरा, ह्या कार्यक्रमाला ती आली नाही ना, मला नवल वाटणार नाही. तेवढ्यात भुवनेश्वरी खाली येत असते. चारुहास म्हणतो, जर चुकून आली ना तर आश्चर्य वाटेल. भुवनेश्वरी म्हणते, असं आहे वय, इथंच चुकलं नवं तुमचं. इतकी वर्ष आम्ही इथं राहतो तरी पण तुम्ही आम्हाला ओळखू शकला नाही. अहो, आजपर्यंत आम्ही ह्या घराच्या भल्याचा आणि आनंदाचाच विचार केला आणि आजचा कार्यक्रम तुम्ही जरी आयोजित केलेला असला तरी घरचे सगळे त्यात आनंदाने सामील होणार. मग आम्ही कशाला आडवं जाऊ? अहो, आमचा लेक जिंकून आला, त्याच्या आनंदामध्ये जे काय तुम्ही कराल ना ते आम्हाला सगळं मान्य असेल. त्याच्यात आम्ही सहभाग घेणारच. जिथं अधिपती तिथं आम्ही असणारच, हे कायम तुम्ही ध्यानात ठेवा. अधिपती म्हणतो, कोण काय बी म्हणू दे, पण आम्हाला गॅरंटी होती तुम्ही येणारच. आणि आत्ता तुम्ही या गोष्टी सांगितल्या की नाही आणि त्याच्यासाठी तुम्ही येणार, मला माहीत होतं. शिवानी म्हणते, चला मग आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. अक्षरा म्हणते, हो, पण अजून सगळे आले कुठे? दुर्गी म्हणते, आलो आलो, आम्ही दोघी आलो की. ते नवं घरगुती कार्यक्रम आहे नवं, मग हे दोघं कशापायी? शिवानी ओंक्याचा चेहरा पडतो. अधिपतीला खूप राग येतो. तो म्हणतो, अगं ए, आमचे ते फॅमिली मेंबर आहेत. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे तू गप ग, काय बी बोलती. शिवानी म्हणते, चला तर मग कार्यक्रम सुरू करूया. धनाजी म्हणतो, थोरले सरकार खुर्ची आणू का? भुवनेश्वरी म्हणते, बसू की आम्ही खाली, काय खुर्ची नको. चंची म्हणते, हे काय हाय आणि करायचं काय? शिवानी म्हणते, मोठे मालक सांगतील. चारुहास म्हणतो, अधिपती आणि अक्षरा एवढ्या त्रासातून कष्टातून जिंकून घरी आलेत, त्यामुळे आपण फक्त हसायचं खेळायचं, बाकी काही नाही. ए बाळा, तू पुढचं सुरू कर. शिवानी उठून म्हणते, तर मग टाळ्या होऊ जाऊ द्या. ह्या खेळामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं. तर पहिल्या गेमचं नाव आहे पासिंग the pillow. Durgi म्हणते, आ कोणाचं पिल्लू? अधिपती म्हणतो, ए थांब ग, एवढा काय इशा हार्ड नसणार आहे. उशी दाखवत म्हणतो, पिलो म्हणजे हे. तो अक्षराकडे बघत म्हणतो. अक्षरा त्याचं कौतुक करते. आता शिवानी सगळं सांगते. आजी म्हणते, त्या चिठ्ठीमध्ये नाचायचं बिचायचं असेल ना तर मी नाचील, जसं नाचता येईल तसं. खेळ सुरू होतो आणि उशी दुर्गीच्या मांडीवर राहते. ती म्हणते, अगं बाया, पहिला डाव माझ्यावरच आलाय. ती चिठ्ठी उचलते आणि म्हणते, अगं बाई. भुवनेश्वर म्हणते, काय झालं, दचकली कशाला? दुर्गी म्हणते, अगं ताई, जॉक सांगायचा आहे. सगळे हसतात, पण चंची मोठ्याने हसते आणि म्हणते, मम्मी तू काय बी सांगितलं ना तरी तो जोकच होणार आहे. आता मात्र अधिपती पण हसायला लागतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.